ओम शांती. 18 मार्च 2020ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे विश्व परिवर्तनासाठी शांतीच्या शक्तीचा प्रयोग करा. बापदादा जाणतात की मुलांचे बापदादाशी अति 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 प्रेम आहे आणि बापदादाही प्रत्येक मुलाशी पदमपटीने जास्त प्रेम करतो. प्रत्येकाच्या मनात असा उमंग उत्साह आहे की आता काहीतरी करायचे आहे, कारण आता तिन्ही सत्ता हलचलमध्ये आहेत, धर्मसत्ता, राज्यसत्ता आणि सायन्सची सत्ता. सायन्सही आता प्रकृतीला यथार्थ रूपाने चालवू शकत नाही. असे म्हणतात की असे व्हायला पाहिजे, पण सायन्सची सत्ता प्रकृतीला कंट्रोल करू शकत नाही. अशा वेळी सायलेन्सची शक्तीच विश्वपरिवर्तन करेल. परमात्मा पालनाचे अधिकारी आत्मा हेच कार्य करू शकतात. ब्राह्मण आत्माए बापदादांच्या सोबत परिवर्तनाचे कार्य करत आहेत. शांतीचे देव शक्तिशाली शांतीच्या शक्तीचा प्रयोग करायला पाहिजे. बापदादा म्हणतात वेळ नाजूक येणार आहे. अशा वेळेस शांतीच्या शक्तीद्वारा टचिंग पॉवर, कॅचिंग पॉवर खूप जरुरी आहे. अशी वेळ येईल की हे साधन काहीच करू शकणार नाही. फक्त आध्यात्मिक बळ, बापदादाच्या डायरेक्शनची टचिंग कार्य करू शकेल. यासाठी खूप वेळेचा अभ्यास पाहिजे आणि याचे साधन आहे मन बुद्धी नेहमी, कधीकधी नाही, नेहमी स्पष्ट आणि स्वच्छ पाहिजे. कोणाविषयीच आणि कोणाच्या कार्याविषयी पण, सहयोगीसाठी पण कधीच कोणत्याच प्रकारचे निगेटिव्ह मनात यायला नको. सेवा करत असतानाही सायलेन्सची शक्ती जर वाणीमध्ये नसेल तर प्रत्यक्ष फळ, सफलता जितकी मिळायची असेल तितकी मिळणार नाही. मेहनत जास्त होईल आणि फळ कमी मिळेल.
सेवा करायची आहे, पण शांतीच्या शक्तीने संपन्न असणारी सेवा करायची आहे. स्वतःसाठी शांतीची शक्ती जमा करण्याची आणि परिवर्तन करण्याकडे पण लक्ष ठेवायचे आहे. सगळे पाहत आहेत, शोधत आहेत की विश्वपरिवर्तक कोण आहे. दिवसेंदिवस दुःख अशांती वाढत आहे. भक्त आपल्या इष्ट देवतांची आठवण करत आहेत. कोणाची नजर धर्मगुरूंकडे आहे. बापदादा म्हणतात, मुलांची टॉपची स्टेज म्हणजे परमधाम. सेवा केली आणि मग टॉपच्या स्टेजवर म्हणजे परमधाममध्ये जाऊन बाबांजवळ जाऊन बसायचे आहे. जसे थकल्यावर 5 मिनिट शांतीने बसतात तर फरक पडतो, असेच मध्ये मध्ये बाबांच्या सोबत जाऊन बसायचे आहे. आणि दुसरं टॉपचं स्थान आहे सृष्टीचक्र. सृष्टीचक्रावर टॉपचं स्थान म्हणजे संगम. सेवा केली मग टॉप स्थानवर जाऊन बसायचे आहे. बाबा म्हणतात, एकमेकांच्या सोबत स्वभावाला वृत्तीला समजून हाजी हाजी करण्यातच संघटनची शक्ती, सायलेन्सची ज्वाला प्रकट करेल. ओम शांती.